सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पंचायत समितीतील एकूण सोळा ध्येय जागांमधून अनुसूचित जाती एक व अनुसूचित जमातीकरिता तीन आरक्षित झालेल्या एकूण चार जागा वगळल्यानंतर वरील बारा निर्वाचक गणातून नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गाकरिता चार जागा आरक्षित ठेवण्यात आल्या असून नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी पुढील नमूद निर्वाचक गण सोडतीद्वारे निश्चित करण्यात आले असून त्याविषयीची तहसील कार्यालय निफाड पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे निर्वाचक गण आरक्षण सोडत तेरा ऑक्टोबर रोजी निफाडच्या तहसील कार्यालय येथील नवीन प्रशासकीय इमारतीच्या मध्यवर्ती सभागृहात पार पडली. यावेळी निफाड तालुक्यातील ग्रामस्थांच्या उपस्थितीसमोर बारा गाण्यांच्या सारख्या आकाराच्या चिठ्ठ्या तयार करून निर्वाचक गणांचे नावांचं वाचन करून त्या चिठ्ठ्या तपासून मोजून चिठ्ठ्यांच्या घड्या करून उपस्थित त्यांना दाखवून बरणी ठेवून लहान मुलाच्या हातून चिठ्ठी काढून सदर प पंचायत समितीतील सोळा प्रवर्गाच्या जागा या निश्चित करण्यात आल्या. त्या जागांवर काही हरकती आल्यास सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत निश्चित करण्यात आलेल्या प्रवर्गातील जागांच्या हरकतीचा अर्ज करू शकता, अशी माहितीही निफाड येथील तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. यावेळी विभागीय प्रांत अधिकारी शशिकांत मंगरुळे, निवासी नायब तहसीलदार राहुल मुळीक यांच्यासह निफाड तालुक्यातील ग्रामस्थ उपस्थित होते. निर्भिड ज्योत न्यूजसाठी अनिल केदारे, नाशिक.
निफाड पंचायत समितीच्या सोळा निर्वाचक गणांसाठी आज तहसील कार्यालय निफाड येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये आपल्या उपविभागाचे प्रांताधिकारी तथा या सोडतीसाठी जे नियंत्रण व निरीक्षण अधिकारी नेमलेले आहेत ते माननीय डॉक्टर शशिकांत मंगरुळे सर आणि स्वतः मी, त्याचप्रमाणे आमचे निवासी नायब तहसीलदार राहुल मुळीक यांच्या उपस्थितीमध्ये सर्व सोळा गणांसाठी या ठिकाणी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडलेला आहे. निफाड तालुक्यातील जे सोळा गण आहेत त्याच्यामध्ये अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एक आहे, अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी तीन गण आहेत राखीव आणि नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी चार गण त्या ठिकाणी राखीव आहेत आणि सर्वसाधारणसाठी त्या ठिकाणी आठ गण हे राखीव आहेत. आरक्षणची सोडत जी आहे ते त्या ठिकाणी चिठ्ठ्या काढून पार पडलेली आहे आणि याच्यावर जर कोणाला नागरिकांना जर हरकती घ्यायच्या असतील तर त्यासाठी सतरा तारखेपर्यंत शासकीय कार्यालयाच्या वेळेत तहसील कार्यालयामध्ये आपल्या हरकती त्या ठिकाणी नोंदवू शकतात. धन्यवाद.
विंचूर.
एकशे सात पिंपळस.
त्यानंतर एकशे सात पिंपळस, एकशे आठ चांदोरी आणि एकशे दहा करंजगाव. आता सर्वसाधारण प्रवर्गासाठी जे पा उरलेले आठ गण आहेत ते आहेत सत्त्याण्णव पालखेड, अठ्ठ्याण्णव नांदुर्डी नांदुर्डी नव्याण्णव टाकळी विंचूर, एकशे दोन डोंगरगाव, एकशे चार उगाव, एकशे नऊ सायखेडा, एकशे अकरा नांदूर मधमेश्वर, एकशे बारा देवगाव. याप्रमाणे पहिला राऊंड आपला झालेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि उरलेल्या सर्वसाधारण याप्रमाणे आपलं सोळा जागांचं आरक्षण निश्चित झालेलं आहे. आता सेकंड राऊंड आपण याच्यातला सुरू करत आहोत. आता आता हे ज्या ज्या प्रवर्गातले आहेत त्याच प्रवर्गामधून महिलांसाठीचं आरक्षण आपल्याला करायचं आहे. पहिलं आपण परत तोच क्रम आपण जाणार. त्यानंतर एकशे चार उगाव सर्वसाधारण महिला आणि एकशे बारा देवगाव सर्वसाधारण महिला याप्रमाणे यांचं आरक्षण आहे. आता आपले जे सोळा गणांचं अंतिम आरक्षण जे आहे तर ते याच्याप्रमाणे असेल: सत्त्याण्णव पालखेड सर्वसाधारण, अठ्ठ्याण्णव नांदुर्डी सर्वसाधारण महिला, नव्याण्णव टाकळी विंचूर सर्वसाधारण, शंभर लासलगाव अनुसूचित जाती महिला, एकशे एक विंचूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, एकशे दोन डोंगरगाव सर्वसाधारण, एकशे तीन कोठुरे अनुसूचित जमाती, एकशे चार उगाव सर्वसाधारण महिला, एकशे पाच सुकेणे अनुसूचित जमाती महिला, एकशे सहा कोकणगाव अनुसूचित जमाती महिला, एकशे सात पिंपळस नागरिकांचा मागास प्रवर्ग, एकशे आठ चांदोरी नागरिकांचा मागास प्रवर्ग, एकशे नऊ सायखेडा सर्वसाधारण, एकशे दहा करंजगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, एकशे अकरा नांदूर मधमेश्वर सर्वसाधारण, एकशे बारा देवगाव सर्वसाधारण महिला. याप्रमाणे आरक्षण आजचं आपण हे करतोय, हे प्रारूप आरक्षण आहे. याच्यावर आपण हरकती मागवत असतोय. कुणाला काही याच्यात हरकती असतील तर त्या हरकती तुम्ही लेखी स्वरूपात तहसील कार्यालयात देऊ शकतायत. हरकतीचा कालावधी काय आता?